भक्ती मार्ग हा श्रेष्ठ सर्वमध्ये असे तुम्हा कळले, सांगा तुम्हा कसे कळले. आव भक्ती मार्ग हा श्रेष्ठ सर्वमध्ये असे तुम्हा कसे कळले, असे तुम्हा कसे कळले. आणि अशी कोणती माया तुम्हा तिने येऊन सांगितले.
अरे रे धीरे धीरे रे दीदी, अरे रे धीरे धीरे रे धीरे धीरे धीरे.
अशी कोणती माया तिने तुम्हा येऊन सांगितले.
अरे रे धीरे धीरे रे दीदी, अरे रे धीरे धीरे रे धीरे धीरे धीरे.
अव किती भक्तीचे लक्षण किताब आणि किती भक्तीचे लक्षण किताब कुराण तुम्ही वाचिले आणि कुराण तुम्ही वाचिले. आणि कोणत्या लक्षण तुम्हास कधी, कोणत्या लक्षण तुम्हास कधी शक्तीने पाहिले.
अरे धीरे धीरे रे दीदी, अरे धीरे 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 धीरे.
अव अशी कोणती माया तिने तुम्हास पार केले, तिने तुम्हास पार केले. बघा, मग मी सांगून गेलो, चार वेदांना सहा शास्त्रानं संतांना सांगितलंय का नामापासून पार होऊ शकता. अशी कोणती शक्ती का तिनं काही जण पार केले बुवा. आणि अशी जर शक्ती एखादी असेल तर त्यांनी आम्हाला नाव सांगितलं पाहिजे त्या शक्तीचं. तर हिचं नाव घेत चला, ही तुमचा सगळा भवसागर तरून नेईल. अशी कोणती माया तिने तुम्हास पार केले.
अरे रे धीरे धीरे रे दीदी, अरे रे धीरे धीरे रे धीरे धीरे धीरे.
अव अशी कोणती माया शक्ती तिने तुम्हास पार केले, तुम्हास पार केले.
आणि नाव सांग शक्तीचे असे तुम्हा सगळं पुसगे.
धीरे धीरे दीदी अरे धीरे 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 धीरे.
आणि नाव सांग शक्तीचे असे तुम्हा सगळं पुसगे.
धीरे धीरे दीदी अरे धीरे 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 धीरे.
अव अहंता ममता समुद्र, अहंता ममता सोडा समुद्र पार होऊन गेले, कैक जन पार होऊन गेले. आणि सोडा मायाचा ताठा जंगीराम कवी तुआ बुवा दे.
अरे धीरे धीरे दीदी अरे धीरे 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 धीरे.
आणि सोडा मायाचा ताठा जंगीराम कवी तुआ बुवा दे.
अरे धीरे धीरे दीदी अरे धीरे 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 धीरे.
आणि भक्ती मार्ग हा श्रेष्ठ सर्वांमध्ये असे तुम्हा कळले, तुम्हा कळले. आणि कोणती अशी तुमची माया तुम्हाशी येऊन सांगितले. अव अग्नी नाम स्वरूप अग्नीतून थिनगी नामावळ, आगीतून थिनगी नामावळ. बरोबर आहे नाही? अव अग्नी नाम स्वरूप अग्नीतून थिनगी नामावळ, महाराज थिनगी नामावळ. आव विनाश अविनाश अनुसंधानी, विनाश अविनाश अनुसंधानी पदासी दिवळ.
अरे धीरे धीरे दीदी अरे धीरे धीरे दीदी धीरे धीरे दीदी.
आव विनाश अविनाश अनुसंधानी पदासी दिवळ.
अरे धीरे धीरे दीदी अरे धीरे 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 दीदी.
आतून आपर म्हणती निज कर्म लपदे आव निज कर्म लपदे. आणि परिपूर्ण आपल्या अशा अंतरात परिपूर्ण पाव्य कसे अंतरातून साक्ष देत उठले.
अरे रे धीरे धीरे रे दीदी, अरे रे धीरे धीरे रे धीरे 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 धीरे.
आव परिपूर्ण पाव्य कैसी अंतरातून साक्ष देत उठले.
अरे रे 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 धीरे धीरे रे दीदी, अरे धीरे धीरे रे धीरे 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 धीरे.
आणि सत्य नाद उमटला कृतार्थ नादा नाद शिरले, कृतार्थ नादा नाद शिरले. आणि गुप्तपणाने तिचं स्वरूप अग्नी नाम स्फुरले.
अरे धीरे धीरे रे दीदी, अरे धीरे धीरे रे दीदी, धीरे धीरे दीदी.
आव गुप्तपणाने तिचं स्वरूप अग्नी नाम स्फुरले.
अरे धीरे धीरे रे दीदी, अरे धीरे धीरे रे धीरे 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 धीरे.
आव चिंगी पोटी अनंत रूप स्वरूपाजवळ आणि स्वरूपा विनाशा विनाशानुसंधानी पदासी. आशे सत्य ब्रह्म परिभागा सरळ चाले पूर्ण जी जी जी.
ऐका कवी बोल कवी बोल कवी रे दी दी ग दी ग दी दी.
आशे सत्य रे ब्रह्म परिभागा सरळ चाले पूर्ण जी गती
ऐका कवी बोल कवी बोल कवी रे दी दी ग दी ग दी दी.
आणि पंचभूतात्मक आणि ये वाड्या पावे अनुसरून जी गती.
ऐका कवी रे बोल कवी ना बोल कवी रे दी दी ग दी ग दी ग दी.
आव पंचभूतात्मक आणि येवाय पावे अनुसरून जी.
ऐका कवी रे बोला कवी ना बोला कवी दिरा दी दी ग दी ग दी ग दी.
अनंतर तरीत वनस्पती अंतरी सारी मुळावरून जी.
ऐका कवी बोला कवी रे बोला कवी दिरे दी दी ग दी ग दी दी.
अवतर तरीत वनस्पती सारी मुळावरून जी.
ऐका कवी बोला कवी रे बोला कवी दिरे दी दी ग दी ग दी दी.
आणि तशीच देह बुद्धी आहे रूपारूप सरून जी.
ऐका कवी रे बोला कवी ना बोला कवी दिरे दी दी ग दी ग दी ग दी.
अव तशीच देह बुद्धी आहे परिरूपारूप सरून जी.
ऐका कवी रे बोला कवी ना बोला कवी दिरे दी दी ग दी ग दी ग दी.
अव चित्र एक ध्वनी नाद नादाने छिद्र गुणा जवळ जी.
ऐका कवी
अव चित्र एक ध्वनी नाद नादाने छिद्र गुणा जवळ जी.
ऐका कवीरा शाबास कवी रामा बोला कवी दिगदी दिग दिग
अन विनाशा विनाशी अनुसंधानी पदाही वर. पूर्ण रूपाची घ्या परीक्षा फाटके ज्ञाना नावे गुंता दादी होती. ज्ञाना नावे गुणता दादी होती. मात्र तेथून गुण जाती आकृती पूर्ण अनंतार्य माझी.
राम भजे माझ्या राम भजे माझ्या राम.
माझी रामा नारी ग दीदी नारी ग दीदी दी ग दी दी.
अव मात्र तेथून जाती आकृती पूर्ण अनंतार्य.
माझी रामा माझ्या राम भले माझ्या राम माझी रामा नारी ग दीदी नारी ग दीदी दी ग दी दी.
अहो कर्ण तपासून जीव चढमुड तपा तप गणता दाजी होती.
आणि तप तप करता जीवजी.
अहो तपा तप गणता दाजी होती.
आणि तप तप करता जीवजी.
अग्नी ठिणगी ही उंच शब्द बोल रसातून निभतार्य.
माझी रामा भले माझ्या रामा भले माझ्या रामा. माझी रामा नारी ग दीदी नारी ग दीदी दी दी दी.
अव अग्नी ठिणगी हे उंच शब्द बोल रसातून भिंतार्य.
माझी रामा भले माझ्या रामा भले माझ्या रामा. माझी रामा नारी ग दीदी नारी ग दीदी दी दी दी.
अव अक्षर कसे कर्ण हीन मुळ मुळाजवळ दाजी होती. मुळ हे मुळाजवळ दाजी होती. विनाशा विनाशानुसंधानी पदासी बळ. रंगनाना रंगनाना ते जगतीवरती. आव रंगनाना रंगनाना ते जगतीवर. 4 6 18 बळ ती रूपी त्या मूर्ती. आणि 4 6 18 बळ बळती रूपी त्या मूर्ती. अन दत्त कृपा अनुभव हृदयी माझ्या त्रिमूर्ती.
आन दत्त कृपा अनुभव हृदयी माझ्या त्रिमूर्ती. आन शंभू राजू म्हणे तव कृपया याद झाली मज पुरती. आन शंभू राजू म्हणे तव कृपया याद झाली मज पुरती. आव कृष्णा तिरी क्षेत्र कृष्णा तिरी क्षेत्र भिलवडी गाऊ नामावर. आव कृष्णा तिरी गाव भिलवडी गाऊ नामावर. अविनाश अविनाश अनुसंधानी पदासी.